940 गटाची लगतची दोन्ही गटाची मोजणी करून न्याय द्यावा, मूळ मालकाची व ग्रामस्थांची मागणी. कोयाळी ग्रामपंचायत मागणीचा न्याय मिळावा म्हणून.
माझा गट नंबर 940 यामध्ये ग्रामपंचायतनी माझ्या जमिनीचे पैसे भरले किंवा मोजणी व्हावं म्हणून. तर माझं म्हणणं आहे की बा त्यांच्या गटाची वरती मोजणी व्हावा आणि आमची मोजणी व्हावा. आम्ही आमच्या गटाची मोजणी करतो आणि त्यांनी त्यांच्या गटाची मोजणी करावा अशी आमची विनंती. रोड पण त्यांना भरपूर ठेवलेला आहे. रोड काय आम्ही अडवलं नाही, काय नाही, असं काय विषय नाही रोड अडवायचा. हे आमचा अन्याय झाला आहे वस्तीवर.
मी विलास बबन कोळेकर, 940चा, मी बबन माधव कोळेकर यांचा मुलगा. ग्रामपंचायती आमच्या परस्पर गटाच्या मोजणीसाठी पैसे भरले. आम्हाला कसली कल्पना न देता मोजणीला पैसे भरले. परत मी सुद्धा तहसील कार्यालयाला अर्ज देऊन ठेवला होता की तिथं कसली सुनावणी झाली नाही, मला बोलवलं नाही, काही नाही. आणि आमचं अशी मागणी आहे की 940च्या जे लगेच बागुजीचे समोरचे गट आहेत ते सगळ्यांची मोजणी होऊन त्याच्यावर आमची मोजणी व्हावी. नुसती आमची 940ची मोजणी होऊ नये. आणि ग्रामपंचायतनी अर्ज केला असून त्यांनी विकास विभाग ग्रामपंचायत सरपंच यांनी लेटर दिलं होतं. त्यांनी गावठाणाची मोजणी करून त्यांची हद्द फिक्स करावी. नंतर त्याच्यानंतर 940 त्याच्यासह लगतचे जे गट आहेत ते पूर्ण मोजणी करून मधला रस्ता काढावा. ग्रामपंचायतने आमच्या 940 गटामध्ये जे विहीर 12 माही पाणी असणारी विहीर ती मुरम टाकून बुजवली. परत आमचे जे संडास बाथरूम आहेत ते पण पाडून टाकले. त्याच्यात अनधिकृतपणे आम्हाला कसली नोटीस न देता मुरम टाकला. आणि 940मधूनच परत आम्ही शाळेला 13 गुंठे दिले. 13 गुंठे देऊन परत ग्रामपंचायतीने आमच्याकडनं दफनभूमीसाठी 2 गुंठे राखीव म्हणून आमच्या गटातून संपादन केले 2 गुंठे. परत
तुम्हाला विचारपूस केली का नव्हती येताना तुमच्या?
आम्हाला कसलाही विचारपूस न करता त्यांनी हे केलं. परत आमच्या गटातूनच परत दुसरा म्हणजे 20 वर्षाच्या अगोदरपासून शासकीय 20 वर्षापासून जे पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून रस्ता गेलेला आहे गटाच्या मधोमध, तो पूर्ण गाव वापरते. फक्त एकाच गटातून दोन दोन रस्ते देण्याचं आमची मनाई आहे. आणि वस्तीचं फक्त 12 फूट म्हणजे वस्तीसाठी जे रोड आहे तो इथं ऑलरेडी त्यांनी केलेला आहे, तरी सुद्धा ते आमच्यावरती अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत आहे. गट नंबर 940 मधून हा डांबरी रस्ता पूर्ण इथून गेलेला आहे. त्याचा आता आम्ही कसलाही मोबदला घेतलेला नाही आणि आम्ही कधी मागितला पण नाही.
हा कोयाळी मरकड रोड.
माझं नाव चांगदेव बरकडे. हा 940 प्लॉट हा आमच्या व्यायांचा आहे आणि त्या 940ला खेटून वस्तीवर जाणारा रोड आता पण मोठ्या प्रमाणात ओपन आहे. परंतु यांनी विकास बिवरे राजकीय द्वेषापोटी 940च्या कुठल्याही मालकाला विचारलं नाही, पैसे भरायचं का नाही भरायचं, कुठलीही विचारपूस न करता स्वतःच्या ग्रामपंचायतचं लेटर देऊन स्वतःच्या सहीनी 940ची मोजणी मागवली. ही आम्हाला मान्य नाही. मूळ मालक पैसे भरतील ते त्यांचे त्यांच्या गटाचे आणि 940च्या लगत जे गट आहे ते त्या बाकी मालकांनी पैसे भरून एकाच दिवशी सगळ्या गटांची मोजणी व्हावा ही आमची मागणी.
प्रकाश तुकाराम भांगरे, वय वर्ष 21, राहणार बालाजीनगर, मेदनकरवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे, मूळ राहणार अकोले, जिल्हा अहमदनगर. शिताफीने बालाजीनगर मेदनकरवाडी येथून ताब्यात घेऊन.